एमपीडीए कायद्यान्वये अंड्या स्थानबद्ध गंभीर स्वरूपाचे अठरा गुन्हे दाखल असल्याने एरवडा कारागृहात रवानगी सोलापूर शहरातील जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार मोटरसायकल चोर आकाश उर्फा अंड्या मोहन वडतीले वर्ष पंचवीस याचा गुन्हेगारीचा उंचावलेला आलेख लक्षात घेऊन त्यास एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध केले पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी विरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे चे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून शनिवारी स्थानबद्ध आदेशाची अंमलबजावणी करून एरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले भवानीपेठ मराठा वस्तीतील रहिवासी आकाश उर्फा अंड्या मोहन वडतिले हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा सा वापर करून मोटरसायकल चोरी घरफोडी चोरी करताना मंडळी जमवणे तडीपार आदेशाचा भंग करणे घराविषयी आगळीक दगडफेक करणे आणि घातक शस्त्रांनी धमकी देणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुणित साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे त्याच्या विरुद्ध अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे अठरा गुन्हे दाखल पोलीस आयुक्तालयांच्या अभिलेखावर दिसते आकाश उर्फा अंड्या वडतिले यास त्यांच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी दोन हजार वीस मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार आणि दोन हजार एकवीस मध्ये एमपीडीए कायद्यावे प्रतिबद्ध कारवाया करण्यात आल्या होत्या त्याहून अधिक वेळा कारवाया होऊनही आकाश अंड्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही त्यांनी सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्या चालू ठेवली त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एमपीडी पीडी अन्वय स्थान पद्धतीची कारवाई देण्यात आली ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गुन्हे अन्वेषण शाखा डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे कब सहाय्यक पोलीस आयुक्त गुणे प्रांजली सोनवणे सहाय्यक पोलीस आयुक्त विभागीय अशोकराव तोरडमन वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुणे सुनील दोरगे जेल रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस गुणे शाखा एमपीडी या पथकातील अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल विनायक संगमवार पोलीस हेड कॉन्स्टेबल सुदीप शिंदे पोलीस शिपाई अक्षय जाधव पोलीस शिपाई विशाल नवले यांनी पार पाडली